नमस्कार मी मंजिरी आपण पाहत आहात लोकसत्यवाणी न्यूज चॅनल लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकांची कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजेच लोकसत्यवाणी न्यूज चॅनल संबंधित विभागाचे डोळे कधी उघडतील डोंबिवलीत फेब्रुवारी महिन्यात गटारांची चालू केलेली कामे अनेक ठिकाणी अजूनही अर्धवट अवस्थेत आहेत अशातच डोंबिवली पश्चिम चालू चालू असलेले रस्त्याचे काम तेवढेच कासव गतीने चालू आहे पश्चिमधील हे दृश्य पहा यावर संबंधित विभागाचे डोळे उघडतील का रस्त्याचे काम घेणारा संबंधित ठेकेदार जर कुंभकर्णप्रमाणे झोपी गेला असेल तर त्याला आता ढोल ताशांचा गजर करून आता उठवण्याची वेळ आली आहे आता सर्वसामान्य जनतेला शस्त्र हातात घ्यावी लागणार ती शस्त्र म्हणजे आंदोलन किंवा उपोषण करून शेवटी न्याय मागावा लागेल आणि झोपी गेलेल्यांना उठवावे लागेल अशी आज वेळ आज सर्वसामान्य जनतेवर आली आहे असे सूर जनतेतून उमटत आहेत असे हे डोंबिवली पश्चिमकडे महाराष्ट्र नगर आहे येथील सध्या रस्त्याचे काम बंद अवस्थेत आहे तेथील जनता त्रस्त आहे हे दृश्य पाहणाऱ्या व्यक्तीला असा प्रश्न पडतो की आपण महाराष्ट्र नगरात आहोत की नरकात आहोत तेथील रस्त्यांची अवस्था पाहिल्यावर नागरिकांचा संताप वाढत चालला आहे गेल्या अनेक महिन्यांपासून चाललेले हे रस्त्यांचे काम अद्यापपर्यंत पूर्ण न झाल्यामुळे येथील लोकांमध्ये नाराजीचे सूर उमटत आहेत आता जे आपण दृश्य पाहतात ते किती विदारक दृश्य दिसत आहे बा माझ्यासोबत येथील काही नागरिक आहेत त्यातील एक समाजसेवक आहेत कैलास सनत यांच्याशी जाणून घेणार आहे मी हे बघा लोकांना निधन झालेल्या व्यक्तीला पण नीट घेऊन जाता येत नाही कशा पद्धतीने हे लोकांना जावं लागतंय मी कैलास सणस शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचा कक्षा शहरप्रमुख आणि सामाजिक कार्यकर्ता माहिती अधिकार आज आम्ही गेल्या महिना दीड दोन महिन्यापासून हे महाराष्ट्र नगरचा जो रस्त्याचं चा काम चालू आहे ते आतोनात एकदम गतीने म्हणजे कासवाच्या पण पेक्षा जास्त गतीने हे कार्य काम चालू आहे आणि सर्वीकडे खोदून ठेवलेलं आहे आज आमच्या इथे आमचे मित्र परिवारातले आमचे तुषार गावडे यांची मातोश्री त्यांचं निधन झालेलं आहे आणि आने अनेक लोकांना ह्याच्यामुळे असा त्रास होतो की कि मुलांना किंवा वृद्धांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं झालं तरी पण इथून दुसरा रस्ता नाही आहे आणि प्रायव्हेट प्रॉपर्टीमधून जाता येता खूप त्रास होतो आणि सर्वीकडे खोदून ठेवल्यामुळे मुलांना शिक्षणासाठी शाळेत सोडण्यासाठी महिलांचे अतोनात हाल होत आहे तरी जे एम एम आर डी असो कल्याण डोंबोली महानगरपालिका असो महाराष्ट्र शासन असो सामान्य माणसांना नागरिकांना हे माहीत नसतं की हे कोणाच्या अंडरमधून काम चालू आहे ज्यांना माहिती असतं त्याप्रमाणे ते बोलू शकतात परंतु जे पण कोणी संबंधित अधिकारी असतील त्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर लोकर, महाराष्ट्र नगरचं हे संपूर्ण दुरदशा जी आहे रस्त्याची ती लवकरात लवकर हे काम पूर्ण करून लोकांना त्या त्रासातून मुक्त करावे आपल्याला काय वाटतं आहे दीड महिना झाला या रस्त्याचं काम चालू आहे पण अजूनपर्यंत काय तिथे काय हालचाल नाही आहे तसे तसंच सोडून ठेवलेलं आणि पो जाता येता शाळेत सोडायला मुलांना त्रास होतो स्टेशन होणार रिक्षा पण आम्हाला सुद्धा इथे यायला मागत नाही आणि चालायचं सोडत टाकीपर्यंत कधी कधी सोडतात कधी दुकानाच्या सोडतात पण तिकडनं पण चालायला आज रस्ता नव्हता हो त्या तिकडे दगडी टाकलेले आहे इथे दोन काल बायका पडल्या परवाच्या दिवशी ते सर्व कसं काय सॉल्व्ह करा चिकटमध्ये बोलतो की दोन दिवसात काम करतो गणपतीपुरी काम करतो आता लोकांच्या ह्या सर्व अशा तक्रारी आहेत आणि गणपती तोंडावर आलेत लोकांनी गणपती कसे आणायचे आणि कसं विसर्जन करायचं हे संपूर्ण ह्याची जी जबाबदारी आहे ती महापालिका आणि संबंधित जो कोण विभाग आहे सार्वजनिक बांधकाम असो एम एम आर डी असो त्यांनी हे करत लवकरात लवकर त्याचं काम काम पूर्ण करून द्यावं अन्यथा इथल्या महाराष्ट्र नगरच्या नागरिकांकडून मोठं आंदोलन करण्यात येईल त्याशिवाय पर्याय नाही कारण ह्या भाषेशिवाय जर आ, सरकारी योजना जर ते अंमलात येत नसतील किंवा त्याच्यावरती काही कारवाई होत नसेल तर शेवटचं हत्यार म्हणजे जनतेचं हेच आहे की उपोषण नाहीतर आंदोलन ह्याच्यावर आणि हा मार्ग अवलंबून देऊ नये असं आमची सर्वांकडून विनंती लवकरात लवकर रस्त्याच्या फक्त एक दुर्दशा कशी आहे ते जरा कशी ते चालेल दादीको जीवन गयो हामी एकै ठाउँमा छ त्यो परेको रस्ता बनेल गयो तिम्रो बोला गर्नु परंगारको होली मलाई आलो लाग्यो त्यसका गाडा छ त्यसले गाउँलेले इन्जिन चलेको छैन महिन्यामध्ये हे सर्व खोदकाम झालेलं आहे आणि अख्ख्या पावसाळ्यामध्ये इथले सर्व नागरिक आपला जीव मुठीत घेऊन कसे बसे जात आहेत येत आहेत काही धडपडत आहेत आणि मुलांना शाळेत सोडण्यासाठी खूप लेट होत आहेत आणि जे चाकरमाणी आहेत त्यांची तर कसरतच चालले आपल्या ड्युटीवरती ते वेळेवर जाऊ शकत नाही तरी ह्या रस्त्याचं काम लवकरात लवकर करून जावं ही विनंती सर्व नागरिकांकडून आहे धन्यवाद कॅमेरामन मयुर सावंत सावार लोकसत्यवाणी न्यूज ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी लोकसत्यवाणी न्यूज चॅनल सबस्क्राइब सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वर क्लिक करा